प्रतिभा तुमचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तुम्ही नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक करा. धन्यवाद. नमस्कार, मी प्रतिभा. आज आपण कुठली रेसिपी बनवतोय बघा. दह्यापासून काही कढी कशी बनवायची. हे घरीच लावलेलं दही हे पाहू शकता तुम्ही किती घट्ट आहे बघा. एक चमचा चण्याचं पीठ घेतोय आपण. पोहे खातो तेवढाच चमचा चण्याचं पीठ घ्यायचं आणि एक चमचा शेंगदाण्याचं कूट घेतोय. खूप छान कढी लागते हे बघा. छोटा चमचा आहे, दोन चमचे घेऊ. आता हे मिक्सरला आपण बारीक करून घेतोय. हे बघा, आपण मिक्सरला ताक करून घेतलेलं आहे. त्याच्यात आता मिक्सर धुवून पाणी टाकतोय. एक ग्लास पाणी घ्यायचं, घट्ट पातळ बघायचं आहे बघा. दह्यापासून कढी तुम्ही नक्की करून बघा. लोक ताकाची कढी बनवतात तर मी तर दह्याचीच बनवते. पाहू शकता बघा किती घट्ट आहे. अजून आपण मिक्सरच्या भांड्यात धुवून तेच पाणी वापरतोय. दीड ते दोन ग्लास पाण्याचा वापर केलेला आहे आपण. हे पहा, छान कढी होणार आहे. नक्की पूर्ण व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. एक पळी तेल घेतोय आपण. कढीमध्ये जास्त तेलाचा वापर नाही करायचा, मग ती तेलकट लागते. आणि क्रीमी कढी करायची असेल तर काय करायचं, दह्यावरची साय आलेली असते ना ती काढायची नाही, तर मिक्सरलाच लावायची. खूप सुंदर कढी बनणार आहे आपली, टेस्टी. तर नक्की पूर्ण व्हिडिओ बघा. अर्धा चमचापेक्षाही कमी हळद टाकतोय आपण, जास्त हळद नाही टाकत मी, कमी हळदीचा वापर करते. चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता तेलही आपलं गरम झालेलं आहे. मोहरी अर्धा चमचा मोहरी, मोहरी तळतळली की आपण एक चमचा जिरे टाकतोय. खूप सारा कढीपत्ता टाकायचा, दहा बारा कढीपत्त्याची पानं घेतली आहेत.
मिरची, अद्रक आणि लसूण याची पेस्ट केलेली आहे. दोन तीन मिरच्या घेतल्या आहे. आपली फोडणी चांगली बसली पाहिजे तेव्हाच आपल्या कुठल्याही भाजी म्हणा, कढी किंवा तुम्ही कुठलाही पदार्थ बनवा त्याला चव येत नाही, तर त्यासाठी तुमची फोडणी चांगली बसली पाहिजे. कढी फुटू नये म्हणून एक टीप आहे, ती नक्की तुम्ही यूज करा. हा कढीतला जो चमचा आहे ना, अजिबात कढीच्या बाहेर काढायचा नाही, पातेल्यातला बाहेर काढायचा नाही आणि हळूहळू असं हलवत राहायचं उकडी येईपर्यंत. फोडणीला थोडा हिंग टाकला आहे, तो स्किप झाला आहे. चवीनुसार मीठ घेतोय आपण. गॅस लो तो मीडियमच ठेवलेला आहे आणि कंटिन्यू पाच सहा मिनटं असं कढी ढवळत राहायची. हे बघा, अजिबात तुमची कढी फुटणार नाही. आणि एकदा दह्याची कढी नक्की ट्राय करा. चण्याचं पीठ आणि शेंगदाण्याचं कूट समप्रमाणात घ्यायचं. दोन चमचे जर शेंगदाण्याचं कूट असेल तर दोनच चमचे चण्याचं पीठ घ्या, तर खूप छान कढी होते तुमची. दोन तीन मिनिटं आरामात जातात, कढीला उकडी यायला वेळ लागतो. झाकण वगैरे झाकायचं नाही, असं हलवत राहायचं. Swadisht Menuचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर मला कमेंटमध्ये सांगा तुम्हाला काय कुठली रेसिपी बघायची आहे. आणि साध्या सोप्या रेसिपी असतात माझ्या, खूप काही तामझाम नाही, अगदी घरातल्या साहित्यापासूनच बनवता येतील अशा रेसिपी असतात, तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा. लाईक करायला विसरू नका.
डेअरीसारखं घरी दही कसं लावायचं तर Swadisht Menuमध्ये मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तुम्ही नक्की बघा. खूप छान दही होतं घरचं आणि तुमचे पैसेही खूप वाचतात. घरच्या दुधापासून दही लावा. विकतचं दही तर खूप महाग असतं. अर्धा किलो दहीची कढी लागते चार पाच लोकांना. तर घरीच दही लावा आणि एकदा कढी नक्की अशी बनवून बघा. अजून उकळणे आलेलं आहे आपल्या कढीला, हे बघा पाहू शकता तुम्ही. अजून एक ट्रिक वापरणार आहेत आपण, तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. तर ट्रिक ट्रिक काय आहे मी तुम्हाला सांगणार आहे. हे बघा, असं उकड आली पाहिजे, कढी अशी वरती आली पाहिजे. पहा पाहू शकता तुम्ही, मला दोन तीन मिनटं लागले. आता गॅस आपण स्लो करतोय. हे बघा कशी वरती येते कढी आणि उकडही छान आलेली. गॅस अगदी स्लो करायचा. आता कोथिंबीर टाकतोय. आता मोहरी, तेल गरम केलंय, मोहरी, जिरे आणि थोडं मिरची पावडर टाकलंय आपण. ते आपण आता तडका, डबल तडकावाली तडी बनव कढी बनवतोय. हे बघा, ही आपली नवीन ट्रिक आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. खूप छान होणार आहे कढी. माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक करा. धन्यवाद.
अशा चमचमीत झणझणीत रेसिपी पाहण्यासाठी Swadisht Menu चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.